मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Shiv Sena प्रणित रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक श्री समाधान देवरे आणि सौ वैशाली देवरे यांच्यातर्फे आयोजित शिवकालीन अठराशे विविध दुर्मिळ अशा शस्त्र प्रदर्शनास प्रचंड प्रतिसाद लाभलाय. श्रीयुत समाधान देवरे आणि त्यांच्या सहकार्याने आयोजित केलेल्या या दोन दिवसाच्या प्रदर्शनामध्ये किमान सात ते आठ हजार आबालवृद्धांनी भाग घेतला आणि प्रदर्शनास भेट दिली. चला तर आपण या प्रदर्शनाची माहिती घेऊया.
आम्हाला समाधान भाऊंनी आम्हाला बोलवलं होता. तिथे लोकांना शस्त्र प्रदर्शन बघण्यासाठी, दाखवण्यासाठी आम्हाला बोलवलं होता. आपली तोफ आहे, त्याच्या बाजूला हैदराबादचे निजाम आहे, त्यांच्याकडची तोफ आहे. जुने आपल्या लाकडामध्ये कोरलेले देव आहे, गणपती आहे, मंदिराचे जे द्वारपाल आहेत. तिथे बघा छोटा रणगाडा आहे. हे मौलानांच्या पूजेच्या वस्तू आहे. ती महादेवाची पिंड आहे. इथे वाघनखं आहे. हे दिशादर्शक यंत्र आहे. ते बारूददाणे आहे सगळे आपल्याकडे. बघा किती सुंदर आहे.
अच्छा, ही गोफण आहे ना?
हा, ही गोफण आहे.
गोफण आहे, हां.
नंतर या मोर आहे, दोन अरबी भाषेतले आहे आणि एक आपली मराठी संस्कृतमधले.
मोर, हां.
हो, हे दुर्बीण आहे. शत्रू किती लांब आहे काय नाही ते बघण्यासाठी आपण त्याचा उपयोग करतो. या गुप्त आहेत बघा, खूप सुंदर. ते आपली रामदास स्वामींच्या हाताची काठी दिसती बघा, ती काठी आहे. ती वेळ प्रसंगी ती बाहेर काढली तर त्याच्यातून तुम्हाला गुप्ती म्हणून उपयोग होतो.
शस्त्र येतं.
बघा हे अंकुश आहे, तुटलेला किती छान, एवढं जुनं आहे तर किती छान दिसतं बघा. हे चंद्रभान आहे, हे जुने कुलप आहे. एकच मिनटं घेतो फक्त तुमचा. बघा अडीचशे वर्ष होऊन गेले तरी आपलं विज्ञान किती प्रगट होतं तेव्हा. आपल्या परशूच्या काही प्रकार आहे छोट्या मोठ्या. तिकडे भाल्याचे बघा किती सुंदर प्रकार आहे. हे आपल्याला तुटलेल्या दानपट्ट्याच्या मुठी मिळाल्या, ते पण खूप सुंदर आहे बघा. किती छान छान डिझाईन आहे त्याच्यावरती. आपले पानाचे डबे आहे जुने, अडकित्ता आहे, खलबत्ता आहे. हे आपल्या कटेरी आहेत बघा, तुटलेला पण युद्धात वापर झाला आहे त्याचा. हा नेपाळमध्ये असतो त्रिमुखी खंजीर आहे. हे बघा, हे दाखवलं आपल्या समोर. हे शत्रूला मारण्यासाठी आहे. शत्रूने आपल्यावर हल्ला करण्याच्या अगोदर आपण त्यांच्यापर्यंत पोचलो पाहिजे, त्याच्यासाठी वापर होतो त्याचा. बघा हे जुनं शर्ट आठवायचं चिनी मातीचं आहे. आपले जुने बघा देव, ते भगवान गौतम बुद्ध आहे बाराव्या शतकातले. किती छान आहे बघा, अजून पण मस्त एकदम. ते समोर इकडे पितळाचा गणपती बघा किती सुंदर आहे.
हे हस्तिदंताच्या वस्तू बघा किती छान. हे जे लावलं आहे सगळं हस्तिदंत आहे. हे दस्ताने, हे चामडी पण आहे आणि लोखंडी पण आहे. हे बघा, हे डोळ्याचं कानाचं संरक्षण करतं ते चिलखत आहे. आपण ज्यावेळेस शत्रूच्या छावणीत जातो त्यावेळेस आपल्याला तलवार नाही नेता येत, त्यावेळेस हा पंजा किंवा वाघनखा टाईप छोटी कट्यार हे घेतलं जातं. बघा, इथे बांधण्यासाठी दोरे आहेत. बघा, बारीक किती छान टोकं आहे. वाघनखातला हा दुसरा प्रकार आहे. ते छोटं चिलखत आहे. बघा, छोटं हेल्मेट बनवलं होतं तेव्हा त्यांनी, गिरटोप बनवायचं होतं त्यावेळेस. बघा किती छान. कासवाची ढाल आहे, राजपूत ढाल आहे, गेंड्याच्या कातड्याची ढाल आहे. बघा, हे छान छान अडकीत ते बघा, एकदम सुंदर. बघा, आज किती छान आहे. बघा, ससा पुढे पळतोय, सिंह त्याच्या मागे धावतोय. हे किनार भरलेलं आहे, हत्तीची सोंड आहे त्याच्यामध्ये. बघा,
खूप छान.
हे छोटे तोफेचे गोळे आहे, मोठे तोफेचा गोळा आहे. बघा, हे राजा राणी खंजीर आहे, खूप छान.
राजाराणी खंजीर म्हणजे नेमकं काय?
हे ना मान सन्मानाचे जे वस्तू आहेत, ज्यावेळेस एखादा सरदार काही चांगलं काम करायचा तर त्यावेळेस त्याला मोहरा आणि हे दिलं जायचं.
खंजीर दिलं जायचं. हे तलवार
एक एक मिनिटं वेळ घ्या. तुम्ही सुद्धा बघितले नसेल अशी वस्तू आहे. बघा, तिचे अलंकार, कंबरपट्टा, हाताला लावलेले दंडाचे ते अलंकार, राजाचे केस, राजाचा मुकुट, मुकुटावर असलेलं चिन्ह.
हम्म हम्म हम्म.
या इकडे पुढे
काय वेगवेगळ्या तलवारी येतात सगळ्या.
हो दाखवतो ना. हे आपला मुघल आहे.
हम्म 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 हम्म.
आता इकडे आपली मराठा आहे. हे आपले जेजुरीचा जो छोटा खंडा आहे, जेजुरीला जो खंडा आहे त्याच्यात हा छोटा एक खंडा मिळाला आपल्याला. बघा,
खंडा म्हणजे काय असतो तो?
हो आहे ना, जेजुरीला जो आहे मोठा पासष्ट किलोचा, त्या टाईप त्याचा पूर्ण चेहरा आहे, त्या टाईपची जी प्रतिकृती आहे, हा युद्धात वापरला जातो.
चिलखत तोडणारा खंजीर, आपण जे चिलखत बघितलं तो तोडणारा खंजीर आहे. त्याचं वजनच चार किलो आहे.
अच्छा.
हो बघा,
हम्म, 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 हम्म.
खूप छान आहे. अठराशे अठरामधले जे इंग्रज अधिकारी होते त्यांची तलवार आहे, त्याच्यावर त्याचं नाव पण आहे बघा. तर खूप छान वस्तू आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस आपण सत्याग्रह केला होता, इंग्रजांना सांगितलं होतं की भारत छोडो चलो अभियान, त्यावेळेस आपले लोक तेव्हा पैलवान होते, त्या लोकांच्या अंगावर काठ्या तुटायच्या, त्या काठ्या तुटू लागल्यामुळे त्यांचं नुकसान व्हायला लागलं. मग त्यांनी आपल्या लोकांना मारण्यासाठी बनवली फिरंगी तलवार आहे.
फिरंगी तलवार.
बघा, एक खूप अँटिक वस्तू आहे आपल्याकडे. ही आहे ना ठासणीची बंदूक आहे, त्याच्यामध्ये बारूद भरले जाते.
बंदूक बंदूक पण आहे.
इथे आपण वाट ठेवण्याची जागा ठेवलं आहे. तेव्हा आपल्याकडे काही माचीस नव्हती, तो दगड असायचा, तो दगड इथे ठेवला आहे. ही खटकी ज्यावेळेस आपण दगडावर मारली, त्याच्यात बारीक ठिणगी पडली, वात पेटून बाहेर दारुगोळा संपला. आता माझ्याकडचा पूर्ण दारुगोळा संपला, तर काही टेन्शन नाही घ्यायचं, हातात घ्यायचं, युद्ध करायचं आहे कुऱ्हाडीने.
पुढे दिले.
त्याला आपण कुऱ्हाडी बंदूक पण म्हणतो, ठासणीची बंदूक पण म्हणतो. जर त्याचे आकार आहे, ज्यावेळेस आपल्या शत्रूच्या पोटात आपण मारतो, शत्रूने ज्यावेळेस इथे पोटाला जेव्हा लागतं, हे ते इथपर्यंत जातं, ते काढायचा आपण प्रयत्न करतो, खालीवर करतो. ही जे टोक आहे ते आपल्या आजूबाजूला कुठेतरी अटकतं, अजून त्याच्याबरोबर अजून दुसरं पण आपण ते बाहेर घेऊन येतो. असं एका कामात दोन काम व्हायचे त्याच्यात. बघा या पानावर किती छान नक्षी बघा, एकदम छान. बघा, आजचा कलाकार कारागीर करणार पण नाही. एवढे अडीचशे तीनशे वर्ष झाले तरी एवढे छान पान आहे,
हे ती पुढचे जे लोखंडी आहे ते त्याच्यात कोरून टाकलेलं आहे का?
कोरून टाकलेलं आहे.
शिवकालीन प्रदर्शनाप्रमाणेच छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या किल्ल्यांची माहिती, किल्ल्यांची छायाचित्रे आणि त्याचा इतिहास हा या प्रदर्शनाच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हरिहर किल्ला असेल, रायगड किल्ला असेल, तोरणा किल्ला, शिवनेरी किल्ला, रामशेज किल्ला अशा वेगवेगळ्या किल्ल्यांची माहिती या ठिकाणी पाहायला मिळते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज सातपूर विभागातील सर्व नागरिकांना मी विशेष निमंत्रित करतो की आम्ही गेल्या चार पाच दिवसापासून सर्व नागरिकांना निमंत्रित केलेलेच आहे, तरीसुद्धा पुनश्च मी सर्व नागरिकांना निमंत्रित करतो की आज सायंकाळी दहा वाजेपर्यंत आपण शिवकालीन शस्त्र सोळाशे सालामध्ये ज्यावेळेस आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी गडकिल्ले जिंकण्यासाठी ज्या शस्त्रांचा वापर केला, ज्याला आपण देवदूत म्हणतो, देव म्हणू त्यांना, की त्यांच्या जीवावर गडकिल्ले जिंकले, असं शिवकालीन शस्त्र अठराशे प्रकारचे या ठिकाणी आम्ही रायगड प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी उपलब्ध केलेले आहोत. व तसेच सर्व गडकिल्ल्यांचे छायाचित्र व त्याची जी काही हिस्ट्री आहे ती सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रदर्शित केलेली आहे. म्हणून सर्व नागरिकांनी आमच्या ह्या अभिनव उपक्रमाला भेट देऊन संपूर्ण आपल्या बालगोपालांना, विद्यार्थ्यांना घेऊन, घरच्या फॅमिलीला घेऊन, नातेवाईकांना घेऊन या ठिकाणी शिवकालीन शस्त्र बघावं अशी आम्ही विनंती करतो.
कालपासून किती नागरिकांनी भेट दिली आहे?
कालपासून कमीत कमी सहा ते सात हजार नागरिकांनी ह्या ठिकाणी भेट देऊन एक दोन स्क्वेअर बुक भरले एवढं त्यांनी स्वतःची प्रतिक्रिया या ठिकाणी आमच्या रायगड प्रतिष्ठानला दिलेल्या आहेत. आणि आम्ही ते सन्मान युगतर्फे रायगड किल्ल्यावर या शस्त्रांबद्दल दिलेली माहिती व जे काही आम्हाला भेट म्हणून त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत हे आम्ही पोहोचवणार आहोत. या शिवकालीन शस्त्र प्रदर्शनासाठी जे काही आमचे रायगड प्रतिष्ठानचे ज्येष्ठ नागरिक व तरुण मंडळी यांनी सुद्धा खूप पाच सहा दिवसापासून मेहनत घेतली संपूर्ण, त्यांचे सुद्धा आम्ही शब्दरूपी आभार मानतो की आमची टीम सुद्धा खरोखर एक सक्रिय काम करते. ज्येष्ठ नागरिक असतील ते सुद्धा खूप छान प्रकारे काम करून या प्रदर्शनात त्यांनी खूप मेहनत घेतली, त्यांचे सुद्धा आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. या ठिकाणी आमच्या रायगड प्रतिष्ठानला विविध प्रकारचे तरुण मित्रमंडळ या ठिकाणी जगदंबा ग्रुप सुद्धा आले. कालपासून संपूर्ण मित्रमंडळ शिवरायांच्या शिवकालीन शस्त्र प्रदर्शनासाठी भेटीस आले. आज जगदंबा ग्रुप आले, त्यांचे सुद्धा आमच्या रायगड प्रतिष्ठानतर्फे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मौले हॉल समोर आज रात्री दहा वाजेपर्यंत हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.